एवढे तुम्हाला प्रोडक्ट दाखवले, ह्याची तुम्हाला होम सर्व्हिस आहे, तुम्हाला घेऊन यायची गरज नाही, फक्त कंप्लेंट रेस करा, माणूस घरी येईल.
होम सर्व्हिस. एक्सचेंज ऑफरसुद्धा आहे आपल्या.
एक्सचेंज ऑफरसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे.
पण एक्सचेंजमध्ये टी व्ही.
आजच्या डेटमध्ये आपण आपल्या हिस्ट्रीला विसरून चालणार नाही.
हो.
एंटरटेनमेंटसाठी आपल्याकडे सगळं पूर्णतः अवेलेबल आहे. हे नॉ हे अँड्रॉइड टी व्ही आहेत, mobile just like a mobile, दुसरा मोबाईल आपण तुम्ही याला बोलू शकता.
mobile बोलू
एसी पूर्ण रूम चिल करण्यासाठी घेत नाही, माझ्या बॉडीला जेवढी कूलिंग पाहिजे तेवढीच कूलिंग आहे, त्यामुळे तो कन्व्हर्टेबल मोड दिलेला आहे.
नमस्कार, आज मी तुम्हाला घेऊन आलेले आहे काका सेल्समध्ये. तर हे शॉप आहे करंजाडे सेक्टर तीनला, तर नवीनच ओपन झालेलं आहे. आणि ह्या शॉपमध्ये काय काय आहे तर L E D T V आहे, रेफ्रिजरेटर आहे, air conditioner, washing machine, microwave, air cooler, laptop, कम्प्युटरसारख्या भरपूर अशा उपयोगी पडणाऱ्या वस्तू तुम्हाला एकाच शॉपमध्ये मिळणार आहेत. काका सेल्स हे शॉप करंजाडेमध्ये जरी असलं तरी तुम्ही महाराष्ट्रामध्ये कुठेही राहणारे असाल तुम्हाला घरपोच सेवा दिली जाईल. तुम्हाला एखादा पीस आवडला असेल तर तुम्ही खाली दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉल करा, तुम्हाला त्याबद्दलची सगळी माहिती दिली जाईल. आणि महत्त्वाचं म्हणजे काका सेल्सला एकदा भेट नक्की द्या. जर तुम्ही एखादी गोष्ट घ्यायला आलेला आहात काका सेल्समध्ये तर तुम्ही रिकाम्या हाताने परत जाऊच शकत नाही, हे ते ठामपणे सांगतात. चला बघूया कोणती वस्तू किती रुपयाला आहे, किती प्राइस आहेत, पण त्यासाठी तुम्हाला ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघायला लागेल. चला बघूया.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत करंजाडे सेक्टर तीन, plot number seventy two, shop number तेरा, काका सेल्स. काका सेल्समध्ये आपल्याला आज ज्या घरगुती घरी आपण जे वापरतो T V, fridge, washing machine आणि ज्या ज्या पण इलेक्ट्रॉनिक वस्तू आहेत त्या सगळ्या आपल्याला इथे उपलब्ध मिळणार आहेत. तर त्याचे जे मालक आहेत हजारे सर, ते ते तुम्हाला माहिती सांगतील आणि त्यांचं नाव, पूर्ण माहिती आणि कधी चालू केलं त्याची डिटेल्स ते तुम्हाला सांगतील.
नमस्ते. हे शॉप चालू होऊन चार महिने झालेले आहे करंजाडेमध्ये. आत्तापर्यंत अत्यंत सुरेख आम्हाला रिस्पॉन्स भेटतो आहे. आम्ही सुरुवातच पहिलं होम मिनिस्टर म्हणजे होम डिपार्टमेंट हॉलपासूनच करतो. जसं तुम्ही घरामध्ये एंटर करता त्यावेळेला तुम्हाला पहिली गोष्ट असते तुमची टी व्ही. आपल्याकडे fifty five inches T V रेंजेसच्या inches T V आहेत, फॉर्टी थ्री इंचेसच्या रेंजेस टी व्ही आहेत, हाय फुल्ली स्मार्ट, जसं पाहिजे तसं ओ एल एड वगैरे सर्व भेटेल तुम्हाला. ह्याच्यामध्ये तुम्हाला हॉलसाठी तुम्ही या fifty five, forty three, forty थ्रीमध्ये वेगवेगळ्या कंपन्यांचे आमच्याकडे प्रोडक्ट्स आहेत. Samsung, L G, T C L, M I, Lloyd, नंतर तुम्हाला बघायला गेलं तर हायरचं आहे, हे पी एच एक्स आहे, जे का अत्यंत कमी प प्राईजमध्ये पण येतं. हायर पण सेम कमी प्राईजमध्ये येतो. दुसरी गोष्ट कस्टमरला आणखी जर अजून चांगली क्वालिटी वगैरे हवी असली तर टी सी एल आहे, अकाई आहे, जे रेंजेसप्रमाणे कस्टमरच्या बजेटप्रमाणे आपल्याकडे मुबलक अवेलेबल आहेत.
याची स्टार्टिंग प्राईस काय आहे? फोर्टी थ्री.
स्टार्टिंग रेंज जर तुम्ही बघायला गेलात तर नॉर्मली हा जो टी व्ही आहे forty four thousand nine ninety M R P आहे, पण हा आपल्याला जर तुम्ही जुना टी व्ही दिला आणि हा टी व्ही घेतला तर हा तुम्हाला टी व्ही पडेल तेवीस हजार नऊशे नव्वदला.
अच्छा, म्हणजे एक्सचेंज ऑफरसुद्धा आहे आपल्या.
एक्सचेंज ऑफरसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे.
पण एक्सचेंजमध्ये टी व्ही जी असेल तिची साईज काय असं काय?
T V the thirty two inches L E D पाहिजे.
एल ई डी पाहिजे.
बॉक्स टी व्ही नॉर्मली आपण घेतो पण त्याची व्हॅल्यू काही भेटत नाही मार्केटमध्ये.
अच्छा, म्हणजे कमीत कमी Thirty two इंचीची L E D.
Thirty two inches T V पाहिजे आपल्याकडे,
अच्छा, एक्सचेंजसाठी thirty two inches L E D T V पाहिजे.
L E D T V हवा आहे त्याच्यामध्ये.
मग त्याच्यामुळे तुम्हाला प्राईस कमी होईल आणि ती स्वस्तामध्ये मिळून जाईल.
हां, टी व्ही वर्किंग पाहिजे आणि तर तो तुम्हाला त्याच्यामध्ये प्राईस कमी होईल.
हां, वर्किंग कंडिशनमध्ये पाहिजे. अच्छा,
जरी नसलं तर काही तडजोड करून आपण मागे पुढे करतो त्याच्यामध्ये, म्हणजे कस्टमरला रिटर्न जायची तर हे नाही आहे.
करू शकतो. अच्छा, आणि fifty fifty five inch आहे ना?
fifty five inches आहे, फॉर्टी थ्री इंचेस आहे आपल्याकडे.
हां,
जसं पाहिलं तर फिफ्टी इंचेस पण अवेलेबल आहेत आपल्याकडे.
अच्छा,
जे कस्टमरचे रिक्वायरमेंट आहे त्याप्रमाणे पण अवेलेबल करतो. हे forty five fifty five inches हॉलसाठी घेतात, ज्यांचा एरिया जास्त मोठा असतो हॉलचा, स्क्वेअर फीट जास्त असतो, वन एटी स्क्वेअर फीट, त्याला फिफ्टी फाय फिफ्टी बसतो.
बरोबर,
कोणाकोणाला जर व्ह्यू जास्त न छोटा हवा असेल तर forty three inch, forty three इंचमध्ये high high definition, full H D, O L E D सर्व आपल्याकडे रेंजेस अवेलेबल आहेत.
सगळं
त्याच्यानंतर दुसरी गोष्ट येते आपल्या बेडरूमकडे, म्हणजे आपल्या लहान मुलांसाठी किंवा आपल्यासाठी पर्सनलाइज जी थिंग असते ती बेडरूम आणि आपलं प्रायव्हसी असते.
बरोबर. हां,
त्याच्यासाठी थर्टी टू रेंजेसमध्ये पण आपल्याकडे L G, Samsung, M I, P H X, तुम्हाला हायरचा भेटेल, टी सी एलचा भेटेल, तुम्हाला जे मार्केटमध्ये अवेलेबल आहे ते तुम्हाला सर्व भेटतील आपल्याकडे.
सगळं म्हणजे ह्या बेडरूममध्ये लावण्यासाठी छोट्या
बेडरूममध्ये लावण्यासाठी हे पर्सनलाइज झालं, हे पर्सनलाइज थर्टी टू कमीत कमी जर बघायला तर पुन्हा पंचवीस नऊशे नव्वद एम आर पी हा तुम्हाला येईल ऑफरमध्ये, अंडर एक्सचेंजमध्ये दहा हजार नऊशे नव्वदपर्यंत येईल तो.
ज्याप्रमाणे पर्सनलाइज झाले. या बत्तीस इंचीमध्ये किती प्राईस आहे एक्सचेंजमध्ये?
नंतर हा पण सेम प्राईजमध्ये येतो हायरचा, जे कस्टमरची आवड असते कस्टमरला.
हम्म.
वेगवेगळे वेगळे वेगळे आपले रेंजेस ठेवलेले आहेत.
हम्म.
कोणाला कोणाला सॅमसंगमध्ये टायझन सिस्टम आहे, एल जीने वेबर सिस्टम ठेवला आहे, सोनीने अँड्रॉइड आहे, हायरने अँड्रॉइड ठेवला आहे.
हम्म.
म्हणजे प्रत्येकाची चॉईस असते ती.
कोणाचं बोललात काय चेंजेस आहेत?
स जवळ जसं तुम्ही सॅमसंग बघाल, सॅमसंग स्वतःचा सिस्टम यूज करतो टायझन म्हणून, त्यांचा टायअप आहे त्या कंपनी संगे.
टायझन. अच्छा, हां हां हां
तो सिस्टम, तो जो कॉन्फिगरेशन असतं ते टी व्हीचं आतमधलं, ते दुसऱ्या ह्याच्यामध्ये भेटत नाही.
हां हं. बेटर.
जसं एल जीनी वेबस घेतलेलं आहे, तर ते एल जीनी जे वेबस आहे ते आता नॉर्मली भरपूर टी व्हीमध्ये पण यायला लागलेलं आहे.
अच्छा,
हे अँड्रॉइड टी व्ही आहेत, ह्याच्यामध्ये पण अँड्रॉइड चालतो, ह्याच्यामध्ये पण अँड्रॉइड सिस्टम चालतो.
हं, हं. अँड्रॉइड सिस्टम. अच्छा, mobile बोलू शकतो, बरोबर.
म्हणजे mobile just like a mobile, दुसरा मोबाईल आपण तुम्ही ह्याला बोलू शकता.
म्हणजे इंटरनेट कनेक्शन झालं की ते पूर्ण मोबाईलसारखं यूज करू शकतो.
येस येस तुमचा मोबाईल कनेक्ट करू शकता, तुमचे वायफाय कनेक्ट करू शकता, जे असेल ते कनेक्ट करून.
हं,
समजा कधी एखादा पाऊस जास्त पडत असेल आणि ती छत्रीची रेंज वगैरे पकडत नाही, डिश टी व्हीची रेंज पकडत नाही, कधी कधी वायर कट झालेली असते, आपल्याला कळत नाही, त्यावेळेला आपल्याला एंटरटेनमेंट म्हणून तुम्ही हे वापरू शकता ते इंटरनेट चालू करून.
हं. हो, बरोबर. हां, हं, हं. वापरू शकतो, बरोबर. इंटरनेट कनेक्शन
कधी कधी तुमच्या घरामध्ये प्रोग्राम्स असतात, जसं गणपती आता महोत्सव चालू आहे, तर फक्त टी व्ही लावल्यानंतर आपल्याला थोडंसं साऊंड पण हवं असेल तर आपल्याकडे होम थिएटरच्या रेंज पण अवेलेबल आहेत.
हो, चालू आहे, चालू आहे. अच्छा, होम
म्हणजे कस्टमरच्या एंटरटेनमेंटसाठी आपल्याकडे सगळं पूर्णतः अवेलेबल आहे. हे नॉर्मली रेंजेस मार्केटमध्ये कस्टमरची आवड आहे त्याप्रमाणे पार्टी स्पीकर आहेत. जसं कस्टमरला घरामध्ये होम थिएटर म्हणजे एक साऊंड इफेक्ट पाहिजे, हो थिएटर टाईप, ते पण आपल्याकडे अवेलेबल, ते पण अवेलेबल करून देतो आपण.
थिएटर टाईप. अच्छा, ते फाय पॉईंट वन किंवा three point
Five point one, four point one, two point one तसं याच्यामध्ये पण सेम आहे. हे पार्टी स्पीकर आहे, तुम्ही कुठेही घेऊन जाऊन वापरू शकता, हॉलमध्ये वापरू शकता, सोसायटीच्या वापरा, पार्टीला कुठे गेलात तिथे तुम्ही कॅरी करू शकता.
वापरू शकतो. विथ लाईट म्हणजे L E D charge chargeable आहे म्हणजे.
with La lighting, charging charging chargeable आहेत त्याच्यामध्ये.
अं, काय प्राईस आहे याची?
ह्याचे जर बघायला गेला तर याची एम आर पी जास्त आहे फोर्टीन थाउजंड नाईन नाईन्टी, पण हा तुम्हाला डिस्काउंट करून एक अराउंड साडेनऊ नऊपर्यंत येऊन जाईल.
साडेनऊ.
सेम तुम्हाला हा पण तोच आहे, सेम प्राईजमध्ये तुम्हाला हा एक हजार रुपयाने जास्त पडेल. ह्याला डबल स्पीकर दिलेला आहे.
डबल स्पीकर, बरोबर.
ह्याचा ह्याचा wattage sixty R M S, ह्याचा wattage eighty R M S आहे.
अच्छा.
हे वॉटेजवर डिपेंड असतं सर्व, त्याची क्वालिटी.
क्वालिटी बरोबर आहे, त्यामुळे प्राय त्याप्रमाणे प्राईस असते.
हां, प्लस कस्टमरला जसं कस्टमर तुम्हाला फ्री काय देणार, तर कंपनी आम्हाला जे देते तेच आम्ही कस्टमरला देतो.
हं, हं.
आम्ही असं काय हिडन काय ठेवत नाही.
बरोबर.
ह्याच्यासोबत प्रत्येक स्पीकरसोबत तुम्हाला माईक पण दिला जाईल, म्हणजे जेणेकरून तुमचं सर्व
माईक. अच्छा, म्हणजे हं, हं. म्हणजे आरती गण गणपती आरती बोलण्यासाठी उपयोगी होऊ शकतो किंवा कराओके जे प्रोग्राम्स.
आरती बोलण्यासाठी तुमचे प्रोग्राम्स, मुलांच्या कराओके सिस्टम वगैरे तुम्ही ह्याच्यामध्ये यूज करू शकता.
हं, हं. बरोबर.
हे पण आपल्याकडे अवेलेबल आहेत. नॉर्मली हे कसं आहे, ट्रेडिशनल टाईप झालं, म्हणजे आजच्या डेटमध्ये आपण आपल्या हिस्ट्रीला विसरून चालणार नाही.
हो हो.
आपण पुढे चाललेलो आहोत जनरेशन, पण आपले जे आई वडील त्यांच्या काही गरजा असतात त्या आत्ता पण जिवंतच आहेत.
हं, हं. हो.
तर त्यांना त्याप्रमाणे पाहिजे तर त्याप्रमाणे हे रेडिओ टाईप आहे.
अच्छा, हां.
ह्याच्यामध्ये वायफाय, ब्लूटूथ वगैरे येतो. याचा आर एम एस हंड्रेड वॉट्सचा आहे. साऊंड अत्यंत सुरेख आहे. ह्याच्यासोबत सुद्धा तुम्हाला माईक फ्री आहे.
ह्याच्यासोबत पण आहे.
येस,
हं. म्हणजे जुनं ते सोनं म्हणजे टिकून ठेवलं.
जुना ते सोनं बोलतो, old is gold, just like that.
Old is gold. हं, बरोबर.
त्याच्यामध्ये आता हा नॉर्मल आहे आपल्याकडे. नंतर मार्केटमध्ये असे बरो भरपूर प्र प्रोडक्ट्स आहेत अशा टाईपचे, छोटे मिनी असतात त्याच्यामध्ये, कारावन टाईप, ते पण आपल्याकडे भेटतात.
हं, हं. अच्छा, फक्त मग ऑर्टिझन्स आहेत की अजून दुसरे ब्रँडसुद्धा आहेत?
दुसरे ब्रँड पण आपल्याकडे अवेलेबल आहेत.
आहेत आहेत. अच्छा.
आता सध्याला आपल्याकडे डिस्प्लेमध्ये हे आहेत, म्हणजे कस्टमरला जे रिक्वायरमेंट आपण मागवून देतो, जे कस्टमरला पाहिजे.
डिस्प्लेसाठी हेच आहेत. ओके. मागून घ्या. ओके.
ट्रॅव्हलिंगमध्ये पण वापरू शकता. ह्याच्यामध्ये छोटा पण येतो अजून.
अच्छा, हं. ठीक.
त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये जसं ट्रॅव्हलिंगमध्ये मी बसमध्ये वगैरे बसता किंवा तुमच्या गाडीमध्ये बसलात तर तुम्हाला आवाज पाहिजे तर छोटे स्पीकर्स पण अवेलेबल.
हां. हं.
ह्याच्यासोबतसुद्धा कस्टमरला अत्यंत चांगली ऑफर. ह्याच्यासोबत सुद्धा तुम्हाला माईकसुद्धा भेटेल.
त्याच्यासुद्धा माईक आहे?
ह्याच्यासोबतसुद्धा माईक आहे, ऑफर आहे छोट्या स्पीकरसोबत.
अच्छा, छोटा स्पीकरसोबत माईक. हं, हं.
कोणाला समजा बाहेरच्या आवाज नाही झाला पाहिजे, घरामध्ये मी बसलो आहे, मला फक्त मला एकट्यालाच आवाज आला, दुसऱ्या दुसऱ्या डिस्टर्ब नाही झाला पाहिजे, त्याच्यासाठी तुम्हाला बो आपले हेडफोन्स वगैरे अवेलेबल आहेत.
हं, हं. बोटचे.
चार्जिंगचे मोबाईलचे तुम्हाला हवे असेल ते पण भेटतील. बर्ड्स आहेत आपल्याकडे अवेलेबल. ते तुम्हाला चार्जिंगसाठी अडॅप्टर्स वगैरे हवे आहेत ते पण भेटतील. त्याच्या वायरिंग पण अवेलेबल आहे. हे आपले ब्रँडेड आहेत सर्व.
हं, हं.
Don't worry, जे सर्व्हिस सेंटर आपल्या जवळच आहेत वाशीमध्ये, तुम्हाला सगळ्यांचे सर्व्हिस सेंटर भेटून जातील.
सगळं सर्व्हिस सेंटर
आणि जेवढे तुम्हाला प्रोडक्ट दाखवले ह्याची तुम्हाला होम सर्व्हिस आहे, तुम्हाला घेऊन यायची गरज नाही.
होम सर्व्हिस.
फक्त कंप्लेंट रेस करा, माणूस घरी येईल.
अच्छा, म्हणजे फक्त कॉल करायचा आहे, माणूस तुमच्या
कॉल करायचा, आम्हाला कॉल करा, ह्याची सर्व्हिस तुम्हाला घरी भेटेल.
घरपोच.
हे जे स्पीकर्स वगैरे जे रिपेअरिंग करायला तुम्हाला सर्व्हिस सेंटरला घेऊन जावं लागतात, पण तुम्ही जर आमच्याकडून घेतलं तर आम्ही कंप्लेंट रेज करू, तुमच्या घरी माणूस येणार आणि सर्व्हिस करून देणार.
अच्छा, म्हणजे सर्व्हिस सेंटरला जायची गरज नाही, तुम्ही फक्त कॉल केलात तर सर्व्हिस सेंटरचा माणूस तुमच्या घरी येऊन ते बरोबर
गरज नाही आहे. ह्या छोट्या छोट्या वस्तूसाठी फक्त तुम्हाला सर्व्हिस सेंटरसाठी जायला लागेल.
जावं लागेल.
म्हणजे हे जे बर्ड्स वगैरे झालं, तुमचं हे ॲडॅप्टर वगैरे झालं, ह्याच्यासाठी सर्व्हिस सेंटर्स आहेत. बाकी हे स्पीकर्स वगैरे ह्याच्यासाठी तुम्हाला जायची गरज नाही आहे. हा जर स्पीकर जर बघायला कस्टमरला समजा जास्त आवाज नाही पाहिजे की सायलेंट आवाज पाहिजे, हा तुम्ही एल ई डीसाठी खाली लावू शकता साऊंडमध्ये. म्हणजे तुमच्या घरामध्ये बघायला गेलं तर तुम्ही जसा एल ई डीवरती लावला तर त्याच्या खाली स्पीकर लावा, म्हणजे तुम्हाला इफेक्ट पण तसा येईल साधा. हा पण आर्टिस्टचा, हा टी व्हीला कनेक्ट होतो, ब्लूटूथ कनेक्ट आहे, याच्यामध्ये सर्व अवेलेबल आहे.
टी व्हीला कनेक्ट होतो हा
आपल्या काका सेल्समध्ये तुम्हाला हॉलसाठी, बेडरूमसाठी, कधी कधी उन्हाळ्यामध्ये तुम्हाला त्रास होतो गरमीचा किंवा मॉइश्चराईजमुळे प्रॉब्लेम, ह्युमिडिटी कंट्रोल होत नाही, हवेमध्ये आर्द्रता वाढते, त्यामुळे माणूस जरा अनकम्फर्टेबल होतो. ए सी ही जी कॉन्सेप्ट असते ती माणसाला कम्फर्टनेससाठी असते. त्याप्रमाणे पण आपल्याकडे ए सीमध्ये रेंजेस अवेलेबल आहेत, कमी प्राईजमध्ये पण आहेत. हॉलसाठी, बेडरूमसाठी वन टन, दीड टन तुम्ही लावू शकता. तुमच्या बेडरूमला तुम्ही वन टन, दीड टन लावू शकता. तुमचा हॉल जर जास्त मोठा तर दोन टन पण आपल्याकडे अवेलेबल आहे. याच्यासोबत कस्टमरला काही कस्टमरचा बिझनेस असेल तर कस्टमरला कॅसेट हवी असतात, ते पण आपल्याकडे आपण उपलब्ध करून देतो.
अवेलेबल
नॉर्मली जर बघायला गेलं तर मार्केटमध्ये चालणारे सर्व प्रोडक्ट आपण ठेवलेले आहेत तिथे, जे कस्टमरच्या रिक्वायरमेंट आहेत त्याप्रमाणे.
एल जी म्हणजे
ह्याच्यामध्ये मेन कॉन्सेप्ट असते कूलिंग कॅपॅसिटी. कस्टमरनी जर कूलिंग कॅपॅसिटी चेक केली तर कस्टमरला कधीच त्या ए सीचा त्रास होणार नाही.
बरोबर.
ह्याप्रमाणे आपण रेंजेस ठेवलेले आहेत त्या.
अच्छा, म्हणजे हॉल किती मोठा आहे किंवा बेडरूम किती मोठा आहे त्याप्रमाणे वन टन, दीड टन कॅप
तुमच्या बे जर हॉल असेल तर हॉलला नॉर्मली मार्केटमध्ये प्रिफेअर केलं जातं दीड टन.
दीड टन, बरोबर.
दीड टनमध्ये दोन व्हेरियंट आहेत. जर तुमचं युजेस जास्त असलं तर तुम्हाला फाय स्टार लागेल, म्हणजे तुम्हाला चोवीस तासामधून सोळा तास ए सी वापरता, पंधरा तास वापरताय, तर तुम्हाला लाईट बिल पण वाचवायचं आहे, त्याच्यासाठी तुम्हाला दीड टन ए सी लागेल.
बरं. दीड टन.
किंवा हॉलमध्ये दोन टन पण लावू शकता.
बरोबर.
दीड टनमध्ये पण two three star, five star असे व्हेरियंट्स आहेत त्याच्यामध्ये.
अच्छा.
ते तुमच्यावरती डिपेंड तुम्हाला काय काय त्याच्यावरती कूलिंग कॅपॅसिटी असते. काय काय ए सीमध्ये काय काय कंपनीने आपली जी टेक्नॉलॉजी हा एअरची थ्रो करण्याची ती अत्यंत चांगल्या पद्धतीने मार्केटमध्ये अवेलेबल करून दिले. कूलिंग कॅपॅसिटीसोबत ए सीचा थ्रो जो फोर वे पण करा, म्हणजे कस्टमरला कम्फर्टेबल चारी बाजूने हवा भेटेल त्याप्रमाणे पण आपल्याकडे उपलब्ध करून दिलेले आहेत.
अच्छा, म्हणजे फक्त पहिले हवा समोर जायची, टू वे यायची, आता ती फोर वे सुद्धा येते.
फक्त टू वे यायची, आता फोर वे पण येते.
ओके. आणि इन्व्हर्टर ए सी सुद्धा आहे.
इन्व्हर्टर ए सी आहेत. आता नॉर्मली मार्केटमध्ये नॉन इन्व्हर्टर ही कॉन्सेप्टच बंद होत चाललेली आहे. मे बी दोन वर्षानंतर हे बंदच होईल. इन्व्हर्टरमुळे कस्टमरचं लाईट बिल कमी येतं, कंप्रेसरला जास्त ताण पडत नाही, त्यामुळे त्यावेळेला त्यावेळेला तो कंप्रेसर बंद असतो, फक्त तो स्लो मोडमध्ये फॅन चालत असतो आणि तो कूलिंग मेंटेन ठेवतो.
कमी आहे. लहान चालत.
म्हणजे सफिशियंट म्हणजे कम्फर्टेबल कूलिंग होते, त्याच्यामुळे इन्व्हर्टर टेक्नॉलॉजी काम करते.
हां, बरं.
ह्याच्यामध्ये तुम्हाला ए सीजमध्ये बघायला गेलं तर तुम्हाला दहा वर्ष वॉरंटी कॉम्प्रेसर असते. मेन याच्यानंतर पार्ट येतो पी सी बी, त्याला बोलतात प्रिंट सर्किट बोर्ड. तो मेन काम करतो ए सीच्या ह्याच्यामध्ये. त्याची वॉरंटी सगळ्याच कंपन्यांनी पाच वर्ष दिलेली आहे.
अच्छा.
ते काही झालं तुम्हाला पी सी बीला काय झालं ते कंपनीची रिस्पॉन्सिबिलिटी, फक्त तुम्हाला कंप्लेंट रेज करायची. कंप्रेसर दहा वर्ष वॉरंटी दिलेली असते. काही काही कंपन्यांनी आणखी सेल एनहान्स करण्यासाठी फंक्शनल पार्ट वॉरंटी दिलेली आहे. ते अशा भरपूर कंपन्या आहेत, ते कस्टमर रीड करून त्याप्रमाणे कस्टमर आम्ही सांगतो जे असेल ते.
हां, म्हणजे आणि ते वन टनची प्राईस किती आहे मिनिमम?
वन टन जर तुम्ही बघायला गेला तर मिनिमम मार्केटमध्ये जसं विकला जातो कमीत कमी वन टन थ्री स्टार हा मार्केटमध्ये चौतीस नऊशे नव्वदला दिला जातो, पस्तीस नऊशे नव्वदला दिला जातो. तर आपल्याकडे तोच ए सी बत्तीस हजार पाचशेला भेटतो.
बत्तीस पाचशे. आणि दीड टनमध्ये
दीड टनमध्ये जर बघायला गेलं तर मार्केटमध्ये चाळीस एक्केचाळीस याची प्राईस पडते, तोच आपल्याकडे स्टार्टिंग रेंजेस याची अडतीस नऊशे नव्वदपासून आहे,
म्हणजे मार्केटपेक्षा ते तीन ते चार हजार कमी आहे प्राईसमध्ये.
आपले कमी आहे.
शक्यतो दीड ते दोन, एक ते एक टन आणि दो दीड टनच आपण वापरतो. म्हणजे ऑफिसेस असतील तर तिकडे दोन टन वापरले जातात.
ऑफिससाठी तुम्हाला दोन टन लागणार, कारण ऑफिसमध्ये आणि ऑफिससाठी तुम्हाला फाईव्ह स्टारच लागेल, कंटिन्यू चालू असतं.
फाईव्ह स्टारच पाहिजे, कारण कारण कंटिन्यू चालू असतं.
आता जसं लोकांच्या जसं गरजा वाढत चालल्या, म्हणजे ए सी काय करतो काय नाही करतो, तसं हायर कंपनीमध्ये ज्या लॉन्च केलेले आहेत पूर्ण ट्रान्सपरंट ए सी कसा वर्क करतोय कस्टमरला समजेल.
ट्रान्सपोर्ट बरोबर
हे नॉर्मली आपण फक्त वाचून बघतो, तसं ते हायरने हे हे केलेलं आहे. असं प्रत्येक कस्टमर कंपनी आपलं अपग्रेड करतात. कोणी फाईव्ह इन वन दिलं आहे, कोणी सिक्स इन वन कन्व्हर्टेबल दिलं आहे. जर हा जर मोड तुम्ही वापरलात कन्व्हर्टेबलचा तर तुमचं बिल आणखी कमी येईल.
बरोबर. आणखी कमी.
हा तुमच्यावरती डिपेंड आहे की तुम्हाला कूलिंग किती पाहिजे. तुम्हाला पूर्ण रूम चिल करायचा का तुम्हाला स्वतःला कूलिंग पाहिजे.
बरोबर
ए सी हा फक्त कम्फर्टनेस कम्फर्टनेससाठीच घेतला जातो.
बरोबर.
ए सी पूर्ण रूम चिल करण्यासाठी घेत नाही. माझ्या बॉडीला जेवढी कूलिंग पाहिजे तेवढीच कूलिंग, त्यामुळे तो कन्व्हर्टेबल मोड दिलेला आहे. आपल्याकडे ब्लू स्टार आहे, एल जी आहे, हिटाची आहे, तुम्हाला हायरचा भेटेल, तुम्हाला वोल्टासचा भेटेल.
ओनिडा भेटेल. जी कंपनी तुम्हाला मार्केटमध्ये जे अवेलेबल ते आपण सर्व अवेलेबल. आता डिस्प्लेला एवढे आपण ठेवलेले आहेत.
डिस्प्ले एवढे, बरोबर. म्हणजे जी तुम्हाला पाहिजे असेल ते अवेलेबल होईल.
येस.
तर इथे आपण बघितले, टी व्ही बघितला, ए सी बघितला, तर अजून भरपूर सारे प्रोडक्ट्स बाकी आहेत, पण त्यासाठी तुम्हाला भाग दोनची वाट बघायला लागणार आहे. अजून फ्रीज आहे, वॉशिंग मशीन आहेत, वॉटर प्युरिफायर आहेत, तर त्यासाठी भाग दोन लवकरच येणार आहे. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण लवकरात लवकर जाणार तर तुम्हाला मस्त ऑफर मिळणार. तर लवकरच भेटू काका सेल्स भाग दोन मध्ये. त्यासाठी छान छान राहा आणि आमचे व्हिडिओ.
नक्की पहा. बाय.